नमस्कार, shree swami samarth. आज आपण या व्हिडिओमध्ये एक दिवसाचा पांडुरंग ही सुंदर अशी कथा पाहणार आहोत. Pandharpur येथील पांडुरंगाच्या मंदिरात गोकुळ नावाचा भक्त नियमितपणे झाडण्याची सेवा करत होता. तेव्हा त्याच्या मनात विचार आला की विटेवर उभा राहून रोज हजारो लोकांना दर्शन देत असणाऱ्या पांडुरंगाचे पाय नक्कीच दुखत असतील आणि म्हणून एक दिवस त्याने पांडुरंगाला विचारले, देवा, तू आमच्यासाठी सारखा उभा असतोस आणि तुझे पाय दुखत असतील, तेव्हा तू आता विश्रांती घे, मी तुझ्या जागी उभा राहण्याची सेवा करेल. त्यावर पांडुरंग म्हणाला, ठीक आहे, पण तू इथे उभा राहून कोणालाही काही सांगू नकोस, काहीही झाले तरी बोलू नकोस, फक्त हसत उभा राहा. पांडुरंगाचे हे बोलणे गोकुळने मान्य केले व दुसऱ्या दिवशी सकाळी तो पांडुरंगाच्या जागी उभा राहिला. तेव्हा तेथे भक्तांचे येणे सुरू झाले. श्रीमंत भक्त, देवा, मी लाखो रुपयाची देणगी दिली आहे, माझ्या व्यवसायामध्ये मला भरभराट होऊन दे. त्यावर तो श्रीमंत भक्त तेथून निघून गेला. पण चुकून तो आपले पैशाने भरलेले पाकिट तेथेच विसरला. पण देवाने काहीच न करता फक्त उभे राहण्याचे सांगितले असल्याने गोकुळ त्यांचे पाकिट परत करू शकला नाही आणि त्यामुळे तो फक्त हसत उभा राहिला. पुढे तेथे एक गरीब भक्ताचे येणे झाले. गरीब भक्त म्हणतो, पांडुरंगा, हा एक रुपया मी तुला अर्पण कर केला, माझी ही धनाची सेवा कर, तसेच मला नेहमी तुझ्या चरणाशी ठेव, माझ्याकडून तुझी भरपूर सेवा करून घे. देवा, माझी बायको व मुले दोन दिवसापासून उपाशी आहेत, घरात अन्नाचा कणही नाही, माझा सगळा भार मी तुझ्यावर सोडला आहे, जे काही होईल ते तुझ्या इच्छेप्रमाणे होईल आणि असा मला विश्वास आहे. आणि असे म्हणून तो भक्त आपले डोळे उघडतो. तेव्हा त्याला तेथे पैशाचे पैशांनी भरलेले पाकिट दिसते. तेव्हा देवाचे आभार मानून तो ते पाकिट घेऊन जातो व आपल्या उपाशी बायकोला, मुलांना व इतर गरीब लोकांना अन्न देतो. गोकुळ काहीच न बोलता हसतच उभा असतो. पुढे तेथे एक नावाडी येतो. देवाला उद्देशून तो म्हणतो, हे पांडुरंगा, आज मला समुद्रातून खूप लांबचा प्रवास करायचा आहे आणि तेव्हा सर्व व्यवस्थित होण्यासाठी मला तुम्ही आशीर्वाद द्या.
असे म्हणून तो नावाडी तेथून जाऊ लागतो आणि तितक्यातच तो श्रीमंत भक्त पोलिसांना घेऊन तेथे येतो. तिथे पाकिट नसल्याचं बघून तो श्रीमंत भक्त पोलिसांमार्फत पाकिट चोरल्याच्या संशयावरून नावाड्याला अटक करतो. आणि तेव्हा गोकुळला फार फार वाईट वाटते, पण तो काहीच करू शकत नसल्याने तो फक्त उभाच राहतो. आणि तेव्हा नावाडी देवाकडे बघून म्हणतो, पांडुरंगा, हा काय खेळ मांडला आहेस? मी काहीच नाही केले आणि तरी मला ही शिक्षा? आणि हे ऐकून गोकुळचे हृदय गहिवरते. तो विचार करतो की स्वतः पांडुरंग जरी येथे असला असता तरी त्याने काहीतरी केले असते. असे म्हणून न राहून तो पोलिसांना सांगतो की पाकिट नावाड्याने चोरले नसून गरीब भक्ताने चोरले आहे. आणि त्यावर पोलीस नावाड्याला म्हणून देवानं तेव्हा नावाडी न श्रीमंत भक्त देवाचे आभार मानून तिथून निघून जातात. रात्री पांडुरंग मंदिरात येतो व गोकुळला विचारतो, कसा होता दिवस? गोकुळ म्हणतो, पांडुरंगा, मला वाटले होते की इथे उभे राहणे फार सोपे काम आहे, पण आज मला कळाले की हे काम किती अवघड आहे. ते यावरून कळते की तुझे दिवस हे सोपे नसतात. पण देवा, मी आज एक चांगले काम पण केले. आणि असे म्हणून तो सारे हकीकत देवाला सांगतो. आणि तेव्हा पांडुरंग निराश होऊन त्याला म्हणतो, शेवटी तू माझ्या आज्ञेचा भंग केलास. तुला मी सांगितले होते की तू कोणालाही काहीही बोलू नकोस, पण तू ऐकले नाहीस. तुझा माझ्यावर म्हणजे देवावर विश्वास नाही? तुला काय वाटते की मी भक्ताच्या हृदयातील भावना ओळखू शकत नाही? आणि गोकुळ मान खाली घालून उभा राहतो. आणि पुढे पांडुरंग म्हणतो, अरे, त्या श्रीमंत माणसाने दिलेल्या देणगीतील पैसे हे चुकीच्या मार्गातील आणि भ्रष्टाचारातील होते आणि त्या पैशाच्या बदल्यात त्याला व्यवसायामध्ये माझ्याकडून भरभराटीही हवी होती आणि त्यामुळेच पाकिट हरवल्याचा खेळ मला करावा लागला, जेणेकरून ते पैसे चांगल्या मार्गाला वापरून त्याच्या पदरातील पापाचा साठा कमी होणार होता. आणि त्या गरीब भक्ताकडे फक्त शेवटचा एकच रुपया राहिला होता आणि तरीसुद्धा त्याने भक्तीने व श्रद्धेने त्याने मला तो अर्पण केला आणि म्हणून पैशाचं पाकिट मी त्याला दिले, कारण तो सर्व पैसे फक्त गरीब लोकांसाठी वापरतो आणि त्याने तसे केलेही आहे. आणि त्या नावाड्याने काहीही चुकीचे केले नव्हते, पण तो समुद्रामध्ये लांबच्या प्रवासाला जाणार होता आणि तेथील वातावरण आज खूप खूप खराब आहे. मोठमोठ्या लाटा जोराने वाहत आहेत आणि या परिस्थितीत तो आपली नाव वाचवू शकला नसता व त्याचा प्राणही गेला असता. आणि म्हणूनच मी त्याला अटक करण्याचा खेळ रचला, जेणेकरून तो तुरुंगात बंद राहील व मोठ्या संकटापासूनही वाचेल. पण तुला वाटले की आपण एक दिवसाचा देव झालो म्हणजे आपण सगळे समजू लागलो, पण तू तर सर्व खेळावरती पाणी सोडलेस आणि नेहमी जे होते ते आज पण झाले. देव मनुष्यासाठी चांगले खेळ रचतो, पण मनुष्यावर मनुष्यच त्यावरती पाणी सोडतो. तात्पर्य काय आहे तर देव जे काही करत आहे ते फक्त आपल्या चांगल्यासाठीच करत आहे. ठेवून धीर बाळगला पाहिजे आणि फक्त आपण देवावर विश्वासही ठेवला पाहिजे. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.